जत ते गाणगापूर पदयात्रा शुभेच्छा देऊन देवळात आरतीचा कार्यक्रम करून पार्टीचं दर्शन करून जत नगर परिषदेचे राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार सुरेश शिंदे सरकार यांनी दत्तभक्त दिंडीच्या शुभेच्छा दिल्या.
कोळी साहेब असतील, एक पाच सहा जणांचा ग्रुप होते, ते चालत दिंडी एक दहा बारा जण करत होते. नंतर या दिंडीला फार मोठं महत्व आलं. आम्ही गेली जवळजवळ पंधरा सोळा वर्षे पायी दिंडी केलेलं आहे. मध्ये कोरोनापासूनच आम्ही बंद झालो, परंतु आम्ही तिथं प्रसादाला थोडा आम्ही निश्चितपणानं जातो आणि भक्त या दिंडीतनं पायी चालले जातात. जवळजवळ दोन अडीच हजार या पंचक्रोशीच्या शहरातनं मंडळी माता भगिनी चालत शेवटपर्यंत जातात. आम्ही बी पंधरा सोळा वर्षे हे चालत दिंडी केलेले आहे. आणि निश्चितपणानं त्या स्वर्गीय सदा मामाची आठवण आज या दिंडीत आल्याशिवाय राहता. अतिशय भाविक असा कार्य हा उपक्रम आहे. आता जवळजवळ पाच एकर जागा तिथे घेतलेला आहे. तिथं चांगल्या पद्धतीचं आपल्या भक्तांना राहण्यासाठी निवास, बाकीच्या सर्व सुविधा, स्वच्छतागृह ही निश्चितपणानं आपण करणार आहोत. शहाजीबापू भोसले हे या दिंडीतनं पहिल्यापासून या यात्रेत चालत जातात. अनेक मंडळी आहेत की जेणेकरून ही दिंडी कोळी कोळी बंधू आहेत, परत त्याप्रमाणे शहाजीबापू भोसले आहेत, चौगुले सर आहेत, अशी अनेक मंडळी आमचे मोदी आहेत. ही मंडळी परत आमचे विठ्ठलनगरचे आमचे हे आहेत रमेश विशू देवकर साहेब, युवराज देवकर, ही सर्व मंडळी अगदी भक्तिभावानं या पालखीत चालत जातात. अतिशय शांततेत ही पालखी पार पडते. तिचा रूट ठरलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी जेवणाची राहण्याची व्यवस्था या भक्तांना तिथले स्थानिक भक्तगण करतायत. ते अतिशय मोठी दिंडी आज झालेलं आहे. आणि दत्तचरणी आम्ही प्रार्थना करतो की दिंडी अशीच वाढत जावी, या जत शहरावरती दत्ताची कृपा कायमस्वरूपी राहावी. माऊली.